तिथं तिथंच उभा का?
थांब परी. कुत्रीला ठेव सगळं.
सगळ्याकडनं जरा जरा सगळी.
स्टार्ट करू काय?
हम्म. प्रियंका, तू घेणार आहे का?
माझा आहे का? ए बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा.
मग मगाशीच म्हणलं की बाय पण भारी ना. इकडनं नाही ना, इकडनं तिचं इकडनं काढ, तिचं इकडनं काढ.
असू दे बाबा, फोन दे मी करतो. फोन दे की. हो, या साईडनं काढ का तुम्ही निघणार नाही माझ.
वृषाली,
आम्ही पाठवतो.
अगं माझा फोन कुठं आहे खरं?
हाय. कुठं आहे? झाल्यावर करा आता. पलीकडे पुन्हा कसं आहे?
ए थांब परी.
केला मी स्टार्ट.
येतं येतं जा. माझा एक फोटो काढ. बाई, काय आहे? लांब ना काढ, हे पण घ्यायला पाहिजे.
पान पाहिजे तुला?
काढ.
हा थांब.
ही सावित्री असती म्हणून सुपारी म्हणजे ही सावित्री असती म्हणून.
बांगडी पण ठेवायची लागली सुपारी बरोबर.
हो हो सगळं ठेवाय. होय
माचीस पाहिजे.
करे थांबा.
तुम्ही पाच राऊंड आहे म्हणता, सात राऊंड मार, सात राऊंड मारत का कुणाचं? हा हम्म? सात राऊंड. हा कशा बघ की बायका एकात एक घालतात.
फोडू नको, तशीच ठेव तिथे.
ए ही पंचामृत आणि हे यातलं म्हणे
ए परी, नीट धर ग.
त्यात असत्यात मनी ठेवायचं तसं.
ही फोडून ठेवायचं
प्रियांका, माचीस द्या. आणि आता काढ, लांब काढ, पूर्ण काढ.
आण फोटो काढ.
करते.
ए चालू कर केलं परी?
आता आल्यात बघ माग मग तुझ्या.
शेवटच्या फेरीला सगळे एकदम घेऊ.
हा
तुम्ही दोघे काय करायला?
अजून एक काढा फोटो. हे परी.
फेरी लक्षात ठेवा काय.
दुसरे आहे ना?
नाद.
ही दुसरे आहे.
ए ही दुसरी फेरी ना?
आता येणार आहे तिसरी.
दुसरी.
दोन झाले. कशाला खाली वाकलात राणी? एकसारख्या चाला सगळ्या.
आता ओडाची पूजा झालेली आहे, सुवासनीच्या ओट्या भरूया. आता स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये जाय.
चला सयानो, चला सयानो. ए बाई, चप्पल घाल ना तिला.
अगं ये
चप्पल घाल. वय शून्य द्यायचे का?
चप्पल घातले.
कुणाचं घातल्या बालदेवीचं.
मी नाही माहितीच पडत.
का आता आता वडाची पूजा आमची झाली आहे. आता आम्ही निघालोय स्वामी समर्थाच्या मंदिरात. इथं जवळच मंदिर आहे.
कोणी कसं का चालतेस का सवय आहे मला या नाही की सवय.
जवळजवळ या की ग सगळ्या सगळ्यांनी.
मी नाही बाई कसलं असलं घालत कुठलं हे जयंतीत घेतलेला आहे.
उघडा आहे का मंदिर? मंदिर उघडं आहे का बघा, इथं मंदिर आहे. आतमध्ये जायचं आता आम्हाला.
तर तिकडे चला. नाही परी काढायली की व्हिडिओ
परी काढायला लागली.
आवाज इकडे करून लाव.
अहो ह्याच्यात कणी कॅमेरामध्ये काढलेले हे होत नाहीत.
हात लावा. काढ लवकर.
बघू ग. ए परी बघू.
प्रियंका वहिनी जरा इकडे बघा. लावा आता एकमेकीला. एक एक जण लावा.
आम्ही ग इकडे.
इकडे बघा की. दिदे इकडे की. मी तुला दिलं ना
जरा मी घेते.
दिदे दे. तुला हळदी कुंकू दिलं वाटतं.
भर भर भर.
दिसाला ना दिदी दिसेना.
सात जन्माचं राहू दे, ही जन्म म्हातारेपर्यंत राहू दे, जो दोघ जण बास आहे तेवढं.
याच गळ्यातल्याला बांधायचं.
मामी फुलाला सुद्धा प्रेम असतं.
हो का?
हा मामी भाचीच बरोबर ना?
आता ते भाजी खा. आता परत तू जरा कर.
तिथं फक्त ठेवूया आणि इथं बसूया.
किती काढायचं? पाच.
अबराड अर्धा तास झाले येऊन.
फोटो काढ की.
ए ऋषाली काय ते
परी जवळ काढ.
हो.
अगं पाठ करून कसं बसलं देवाकडं?
हो, कसला व्हिडिओ करायला लागलाय खाल्लेला.
असू दे परी
इकडे तोंड का बा,
ही बघा दिशा पक्क्याची बायको.
हा.
ही बंकटची बायको.
अशोकची.
आमच्यासाठी कोण होते? बंकट मामा. हे लो मामाची बायको.